अकोला, जिथे माणुसकी अजूनही जिवंत आहे, याचा प्रत्यय पराग गवई यांच्या कार्यामुळे येतोय. वंचित बहुजन आघाडीचे सामाजिक कार्यकर्ते आणि रुग्णसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. गेल्या 2 दशकांपासून ते निस्वार्थपणे सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम करीत आहेत. नुकतेच त्यांनी असे काम केले आहे ज्याने समाजासमोर एक आदर्श निर्माण केला आहे. अकोल्यातील मूर्तिजापूर ग्रामीण, रामदास पेठ आणि MIDC police ठाण्याच्या हद्दीत 4 दिवसांपासून 4 अनोळखी बेवारस मृतदेह होते. पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेतला, परंतु कोणीही पुढे आले नाही. अशा स्थितीत पोलिसांनी मदतीसाठी धाव घेतली ती रुग्णसेवक पराग गवई यांच्याकडे. पराग गवई यांनी कोणताही विचार न करता या बेवारसांची जबाबदारी स्वीकारली आहे. शहरातील मोहता मिल येथे विधिवत पूजन करून त्यांनी स्वतःच्या खर्चातून या चारही अनोळखी मृतदेहांवर पोलिसांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार केलेत. पराग गवई यांचे हे कार्य केवळ आजचे नाही, गेल्या 2 दशकांपासून ते रुग्णसेवा आणि सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. बेवारस आणि गरजूंना मदत करणे हे त्यांच्या जीवनाचे ध्येय बनले आहे. त्यांच्या या निस्वार्थ सेवेमुळे समाजात एक सकारात्मक संदेश गेला आहे. पराग गवई हे खरंच अनाथांचे नाथ आणि बेवारसांचे वारस ठरले आहेत.
अकोला जिल्ह्यामध्ये अपघाती मृत्यू तसेच बेवारस मृतदेह आढळले होते. त्यामध्ये मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अपघातामध्ये अनोळखी मृतदेहाचा अपघाती निधन झाले. त्याचप्रमाणे अकोट फाईलमध्ये रामदासपेठ पोलीस स्टेशन आणि MIDC police station यामध्ये अनोळखी मृतदेह आढळले. पोलिसांच्या विनंतीवरून आम्ही त्या अनोळखी मृतदेहावर विधिवत आज अंतिम संस्कार केले.